अक्षरगट दोनमधील ही सर्व अक्षरे व अक्षरगट एकमधील ही सर्व अक्षरे वापरून तयार झालेल्या ह्या नवीन शब्दांचं वाचन आपण करूयात. हे दोन शब्द अक्षरगट एकमध्ये आपले झालेले आहेत. ए टी ॲट, एचं ॲ, टीचं ट, ॲट. बीचं ब, एचं ॲ, टीचं ट, बॅट. ॲट आणि बॅट हे दोन शब्द आपण अक्षरगट एकमध्ये पाहिलेत. आता नवीन तीन शब्द बघूयात. सीचं क, एचं ॲ, टीचं ट, कॅट. एमचं म, एचं ॲ, टीचं ट, मॅट. एफचं फ, एचं ॲ, टीचं ट, फॅट. शब्द बघा कसे आहेत मग. At, bat, cat, mat, fat. हे सर्व शब्द आडवी ओळ भरून म्हणत लिहा आणि वाचतानाचा मला व्हिडिओ करून पाठवा. आणि ह्याचे उच्चार जर समजा बीचे, सीचे, एमचे लक्षात नसते तर इथं आपण दिलेले आहेत की एमला कोणतं अक्षर आहे, ईला कोणतं अक्षर आहे, एफला कोणतं अक्षर आहे. या पद्धतीनं हे सर्व शब्द वाचनाचा सराव करा व मला फोटो व्हिडिओ पाठवा.